तर त्या बुट्टी होडीमध्ये बसलेला असतानाच मला असं अनइझी व्हायला लागलं.
बर बर बर.
आणि अनइझी होत, पण त्या थोड्या वेळाने ते बुट्टी तिथे तिथे पोचली. मग असं असं करत करत तिथे एका ठिकाणी त्या श्रीपाद श्रीवल्लभांच्या मंदिरातला जो एक मोठा हॉल आहे त्या ह्याच्यात, तर तिथे मी असंच टेकून बसलो होतो नुसतं. म्हणजे काय आपण त्या आपण त्या वातावरणाशी आपण ज्यावेळेला असे हे समरस होतो किंवा त्या वातावरणात आपण थोडेसे मोकळे होतो ना, तर त्यावेळेला ऑटो रायटिंग झालं. तर त्या ऑटो रायटिंग मधले थोडेसे वर्डिंग वाचा, म्हणजे मी तुम्हाला सांगतो.
मिळण्या कुशल हस्त कालांतराने येतील देण्या अर्थ स्वार्थ बुद्धीने करी ध्यान मजसी करण्या निवड सरसी असे ध्यान तुझला मज करविणे कार्य सकळ जनांचे प्रेरितो कर्ममार्ग पूर्व संचिताने भेटशील कुरवपुरी देईन ज्ञान करुणा प्रेरणा येता गोपापुरी सुमती वंदन.
हम्म. हा, आता तो सुमत, हा हे आता आहे ना त्यातला पा दोन नंबरचा दोन नंबरचा तुम्ही पा पान वाचलं, त्याच्या पहिल्या नंबरच्या पानावर, एक मिनिट थांब, पण आता हे दोन नंबरच्या पानावर तुम्ही वाचलं त्याचं उत्तर सांगतो.
हा, सुमती नंदन. हा, म्हणजे श्रीपाद श्रीवल्लभ. हा.
हा सुमती नंदन म्हणजे कोण?
बर.
तर प्रत्यक्ष श्रीपाद श्रीवल्लभच.
हो हो
<laughs> म्हणजे ते शेवटी जोपर्यंत मी लिहित नाही ना तो मलाही माहिती नसतं ना.
हो.
तो सुमती आणि तो श्रीपाद श्रीवल्लभ असं म्हणत नाही, ते त्या म्हणजे त्या सुमती नंदन असं म्हणतात.
हा. हा.
ज्यांना सुमती हे ज्यांच्या आईचं नाव आहे त्यांनाच हे कळेल की हा नंदन कोण आहे. म्हणजे एक असं म्हणजे एक वेगळ्या अर्थाने की एकदम म्हणजे आपण सही करताना असं मी हो असं नाही लिहित ते, ते त्याची ती पद्धत आहे.
हा हा. हो हो हो.
म्हणजे ह्या सगळ्या ऑटो रायटिंगचा तो एक वेगळाच भाग आहे असं समजता येईल.
हो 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 हो.
त्याच्यातलं आता पहिलं पान वाचा, त्याच्यामध्ये मजे मजा आहे.
म्हणजे काळासे चालला हे आहे का पहिलं?
हा
काळासे चालला बालका घे हाती शिवप्रतापा करणे असे तुझला आशीर्वाद.
हा थांबा. हा, आता मधल्या काळामध्ये अशा काही काही घटना घडल्या की वेळ चाललाय, अरे असं की तुम्ही तो काय असं चेंगटपणा करतोय म्हणतो ना आपण तसं काय, तर ते शिवप्रतापाचं वर्णन करण्याकरता तुला काम दिलेलं आहे.
हा.
तर नेक्स्ट आता वाच पुढची वार.
हा, अभ्यासले मम चरितासी देई प्रेरणा कारणे अत्रिनंदन अगस्त्य अन भृगु नंदन कपिल मुनी वनीचा शोध करण्या हा वनीचा शोध करण्या शुद्ध शुद्ध
हम्म. कपिल वनीचा. हा बस.
असू द्या.
हा शुद्ध शुद्धनी तिचा मिळतीस कुशल
हा थांबा, नाही ते पुढे जाऊच नका.
रण रणवीरान.
आता या इथे एक मिनिट. आता या ते म्हणजे अत्रिनंदन.
हा, अत्रिनंदन.
हा, अत्रिनंदन म्हणजे दत्तात्रय.
हा
हा, आणि दुसरे म्हणजे शुक्राचार्य.
हा, अगस्त्य आणि भृगुनंदन.
हा, अगस्त, भृगु आणखीन अत्री हे तीन महर्षी जे आहेत ते माझ्या संदर्भात म्हणजे त्यांच्याकडनं माझं रिडिंग बऱ्याच वेळेला होतं असंही आहे. आणि ह्याच्या आधीचं वाक्य काय आहे की ते तर तू वेळ हलवलास.
हा हा, अभ्यासले मम चरितास.
हा, मम चरिता म्हणजे श्रीपाद श्रीवल्लभांचं चरित्र. मी आता गुरुचरित्र ज्यावेळेला वाचायचो म्हणजे करत होतो तर मी त्या ते जे नृसिंह सरस्वतींचं गुरुचरित्र आहे ते वाचायचं एक दिवशी एका वेळेला बंद केलं दरवर्षी, आणि मी श्रीपाद श्रीवल्लभांचं ते वाचायला सुरुवात केली. ते म्हणून ते म्हणतात की तू माझं मम चरित्र तू वाचायला सुरुवात केलेली आहेस ना, म्हणजे हाही त्याच्यात रेफरन्स आहे.
बर हम्म हम्म
नेक्स्ट, आणखी एक काही पॉइंट आहे त्याच्यात.
बर बर हा, रणवीरांना सरतील मागे त्यास प्रेरील समयानुसार करतील अंगीकार प्रसार होता.
हम्म
दिले तुझला ज्ञान कुशल प्रज्ञा अन श्रमाला आनंदतील जन सुजन देश देशी रे रेशी देशीचे स्वीकार.
हा हे हा म्हणजे थोडक्यात काय की मी आता या श्री श्रीपाद श्रीवल्लभांच्या त्या लिखाणाच्यावर केलेल्या का याच्यानंतरचा पुढचा जो टप्पा होता तो हा मिलिटरी कमांडरच्या पॉइंट ऑफ व्ह्यूने आम्ही शिवाजी महाराजांच्या ज्या लढाया आम्ही करतोय तर त्या लढायांचं जे चित्रण केलेलं आहे किंवा त्याच्याबद्दल आम्ही जे विचार व्यक्त केलेले आहे, जे प्रेझेंटेशन आहे ते प्रत्येकाला आम्ही आवडतीलच असं नाही, कारण त्यांच्या विचारांना किंवा त्यांनी आतापर्यंत वाचलेल्या बऱ्याचशा गोष्टींना त्यातनं छेद जाणार आहे.
थोडा हा थोडा हा हा
त्यामुळे बऱ्याच वेळेला त्या लोकांना ते पचनी पडायला वेळ लागेल. काही लोक त्याला विरोधही करतील, काही ते
म्हणजे वर जे शिवप्रतापा म्हणलंय, वर जे शिवप्रतापा म्हणलंय ते शिवाजींना लागू आहे.
हा हा तो शिवप्रताप म्हणजे शिवाजी महाराज.
<laughs> अच्छा.
आणि हे सगळं करत असताना सुरुवातीला ते लोक त्रास देतील किंवा त्यांनी मान्यता त्याला मिळणार नाही, परंतु हळूहळू देश आणि विदेशामधले लोक सुद्धा ह्या तुझ्या कथनाला किंवा तू जे प्रेझेंटेशन केलेलं आहे त्या बॅटल्सचं त्याला हळूहळू मान्यता देतील.
हा हा पुढे लिहिलंय कर करणे तर्पण गिरिकोटाचे घेण्या सदिच्छा
हा
म- मृत आत्म्यांचे जावे इच्छी स्थळी करण्या
हम्म. हम्म.
वेळो अं, तर्पण वेळोवेळी मग मिळेल उर्मी सत्य
हम्म. कथन आहे.
घटनांचे ठाई.
बरोबर. ह्या इथे म्हणजे हे एक इन्स्ट्रक्शन आहे, ही मलाच आहे अशातला भाग नाही, प्रत्येकालाच आहे ती. आणि म्हणूनच मी वेगवेगळ्या ठिकाणी जिथे जिथे मला वेळ मिळतो, बोलायचा वेळ मिळतो, त्या ठिकाणी मी सगळ्यांना सांगतोय की तुम्ही ह्या मोठ्या मोठ्या भाग किंवा जिथेही मोठी मॉन्युमेंट्स आपण म्हणतो, गड त्याच्या आसपासचे जे सगळा भाग आहे ना, या इथे वेगवेगळ्या काळात वेगवेगळ्या घटनांच्या मधून तिथे झालेल्या ज्या लढाया आहेत त्या लढायामध्ये बऱ्याचशा ज्या व्यक्ती गेल्या त्यांचं तर्पण केलं गेलेलं नाही. त्यामुळे त्या व्यक्तींच्या निमित्ताने किंवा त्या व्यक्तींना उद्देशून तुम्ही तर्पण करा.
हम्म, हम्म.
भले ते तुमचे नातलग नसतील, त्याचा काही तहे नाहीये, परंतु त्यांनी केलेली जी सेवा आहे, त्यांनी ते लढायामध्ये त्यांचं सुद्धा बलिदान केलेलं आहे, तर त्याच्याकरता तुम्ही त्यांच्या वतीने तर्पण करा, ही इन्स्ट्रक्शन आहे. आणि हे करण्याकरता म्हणून सगळ्या आणखी एक आता या माहिती आहे म्हणून मी सांगतो की असंच तर्पण करा असं नाडी भविष्यातनं पण एका ठिकाणी आलेलं होतं. आणि ते कुठे, तर ते अंदमानच्या सेल्युलर जेलच्या ठिकाणी तिथे आहे, तर तिथे जाऊन तर्पण करा म्हणून ही जी सनातन संस्थेच्या तर्फे काही जे लोक तिथे त्याच्यात गेलेले होते त्यांनी तिथे विमानाची सोय करून हेलिकॉप्टरमधनं त्यांच्यावर फुलं उधळलेली होती आणि खालच्या बाजूला त्यांनी तर्पणही केलं आणि त्यांच्या फुलं उधळा म्हणजे त्या कार्याचा तो गौरव करण्याची ती एक ती गोष्ट आहे.
बर वा. बर
आपण हे जे आता सुद्धा गड आणि किल्ले जे प्रेमी आहेत ते सुद्धा हे करतायत, तेही काही काही ठिकाणी तर्पण करतात.
बर
आता हे काही मी सांगितलं म्हणून आहे असं मी काही क्लेम करत नाही, परंतु असे करतायत. आणि त्यावेळेला त्यांना एक मोठा गाजावाजा करायचा, त्यांच्याबद्दलची बोलणं, आवाज, ह्या सगळ्या त्यांना आपण त्यांचे केलेल्याची स्तुती सुमना आहे. ह्या सुमनांनी आपण त्यांच्या ह्याच्यावरती अशा कार्यावर त्यांना आपण पुष्पवर्षाव करू. कारण त्यांना म्हटलं होतं पुष्पवर्षाव करायला पाहिजे त्या सेल्युलर जेलमध्ये, त्याच्यामध्ये इतक्या लोकांची म्हणजे तळतळाट आहे, तर त्याच्यावर तुम्हाला तर्पण करा.
बर बर
तर असे वेगवेगळ्या संस्था, वेगवेगळे लोक आपापल्या परीने करत आहेत. आपण सुद्धा जायचं आणि तर्पण करायचं म्हणजे तिथं काही तो असा ह्याचा घाट घालायचा, आणखीन ते मुदी, आणखीन हे असं काही करायची गरज नाही. मनानेच हे मानसिक तर्पणच मी ज्याला म्हणतो तसंच करायला हरकत नाही आणि त्याला जसं जमेल तसं करावं.
बर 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 बर.
आता हे Auto writing संपल्यानंतर ते कोणी लिहिलंय यासाठी तुम्ही कुठेतरी गेले होते.
कुठे कुठे?
Auto writing संपल्यानंतर ते कन्फर्म करण्यासाठी तुम्ही गेले होते ना कुठे? आदी शंकराचार्य मठ परिसर.
हा हा. <laughs> अच्छा अच्छा, ओके ओके, ते आलं का?
<laughs>
फारच छान.
हा,
असं आहे की बऱ्याच वर्षापासून माझ्या मनात
त्याच्यामध्ये तुम्ही लिहिलेलं आहे, फलितः त्वाम महर्षीणाम साहित्य साधना प्रतिश्रद्धाभाव वर्धिष्णु गतः इति दूषणाम.
हा सांगतो ना.
हा हा
ठीक आहे, वाचा तुम्ही सगळ्यात शेवटचं ते वाचा.
हा इति दूषणाम न चहिता काले काले शांत करिष्यामी असं म्हणून खाली तुम्ही शशकर्म शुभाषित असं लिहिलं, शुभाषितः.
हम्म. हम्म. हा, ते शंकर आहे, शंकर असं ते जो आहे ना,
हा, शंकरम असं असेल ते.
हा, आणि हे सगळं संस्कृतमध्ये आलेलं आहे.
हा हा हा
तर ह्याची आता जरा पार्श्वभूमी आणि सांगतो की कसं घडलं किंवा काय.
हा हा हा
खरं म्हणजे तुम्ही आपल्याला अजिबात काहीही कल्पना नसते की आपण कुठे जाणार. हा, आता सुरुवातीला आम्ही असं ठरवलं होतं की या भृगु संहितेचं ज्यावेळेला मी लोकांना भेटतो किंवा भृगु संहितेच्या संदर्भात भृगु महर्षींच्या बद्दलचं जे अभ्यास किंवा माझा जो आहे त्याच्यातनं मी ते होशियारपूर, दिल्ली, प्रतापगड अशा वेगवेगळ्या ठिकाणी जिथे जिथे हे भृगु संहितांची केंद्र आहेत तिथे जातो.
हा
तर तिथे गेल्यानंतर त्यांना म्हणत असे की तुमची तुमच्या बोलण्यात नाही तर की आम्ही हे सगळं जे आहे हे आमच्या पट्ट्याच्या हातात आहे, त्या म्हणजे त्यांच्या हातात ताडपट्ट्या नाही आहेत, त्यांच्या हातात पत्र आहेत, कागद आहेत.
बर.
तर ते कागद कुठून आले? तर ते म्हणतात आम्ही नेपाळमधून आमच्या पूर्वजांनी आणलेले आहेत. तर नेपाळ म्हणून मी शो त्यांना म्हणत होतो की तुम्ही गेलात का कधी नेपाळला? तुम्ही जाऊन बघितलं का? तुमचे जे पूर्वज गेले आणि त्यांनी तिकडनं आणलं, तर तुम्ही कधी नंतर भेटायला गेला होता का त्या लोकांना? की आणि हे आलं कुठून, कुठल्या कोणी? आणि आता सुद्धा तिथे काही काही अशा भृगु संहितेची काही पानं किंवा काय अशी आहेत का असं? तर त्याने नाही, आम्हाला काही तशी गरज पडत नाही, आम्ही काही जाणार म्हणजे ते जाणार नाही ते तर ठीकच आहे. पण म्हणून मी आणि माझा एक मित्र नाडी ग्रंथप्रेमी विवेक चौधरी म्हणून जळगावचे आहेत ते, आम्ही दोघंही इथून गेलो. आम्ही त्या पोचलो त्या ह्याच्यात काठमांडूला आणि त्यावेळेला तिथे सनातन सेविका एक होत्या, तर त्यांनी आम्हाला त्या तीन चार दिवसाकरता खूप मदत केली, कारण त्या तिथल्या लोकल बोलणाऱ्या होत्या आणि त्या काय म्हणतात त्यांना भाषा येत होती तिथली, तिथले करन्सी त्यांच्या हातात होती. हे सगळ्याच्या महत्वाच्या गोष्टी आहेत की ज्या सुरुवातीला कधी न गेलेल्या लोकांना त्रास येतो, तर त्याच्यात त्यांनी आमची राहायची सोय केली.
हम्म, हम्म, हम्म.
आणि हे सगळं करत असताना शेवटी चौथ्या दिवशी त्या म्हणले की आपण, म्हणजे त्या बोलतानाच म्हणले होते की आपण पशुपतीनाथाचं सगळ्यात शेवटी दर्शन घेऊ आणि मग तिथूनच तुमचं एअरपोर्ट जवळ आहे, तिथून तुम्ही जा.
तर अ, त्या हे करण्याकरता म्हणून आम्ही ज्यावेळेस शेवटचा दिवस होता त्यावेळेला त्या पशुपतीनाथाच्या मंदिराच्या पाशी तिथे गेलो.
हं.
तिथे त्यांच्या त्या प्रोसिजर प्रमाणे त्या बाई सगळं पुढे पुढे जाऊन करत होत्या त्या. मग आम्ही त्या पशुपतीनाथाचं दर्शन घेतलं आणि ते दर्शन घेतल्यानंतर एक अशी वेळ आली की तिथे आता आम्ही असं ते इकडे तिकडे आणि तिथे ती एक नदी वाहते, त्या नदीच्या तिथे जाऊन तिथे ते सगळं काय म्हणतात ना, बरेचसे आपण जे याचे विधी असतात ना ते करण्याची ते तिथली त्या चालीरीतीप्रमाणे ते सगळं तिथे पाहत होतो असं.
हं, हं. हां, हां.
तर असं इकडे तिकडे करताना आता माझी म्हणजे मला हे माहिती आहे आणि तो माझा मित्रही म्हटला मला की सर मी तुमच्यावर अतिशय बारीक लक्ष ठेवून आहे बरं का, का तर तुम्हाला ऑटो रायटिंग केव्हा होणार आहे असं.
<chuckles>
म्हणजे आता कारण तोपर्यंत माझं ऑटो रायटिंग आहे असं ह्याच्याबद्दल माहिती होतं आणि आता विवेकला ते अशी उत्सुकता होतीच.
<laughs>
तो म्हटला माझं लक्ष आहे बरं का तुमच्यावर बारीक. आता ठीक आहे असेल तर असेल, आता काय. तर आता होता होता एका ठिकाणी एक अशी जागा आणि तिथे बसायला जागाच नाही ना तुम्हाला, मी काहीच करू शकत नाही, मला सारखं फिरतं राहायला पाहिजे अशीच तिथली ती पद्धत. तर एका ठिकाणी असं जरा असं धुनी पेटल्यासारखं तिथे कुठेतरी होतं म्हणून मी आपलं असं वर चढत गेलो. आता म्हणून तो माझ्या मागे मागे तो तो म्हणतो की ते तुम्हीच करा, तुम्ही चढत राहा, मी आहे मागे तुमच्या. असं तो एक हे असतात ना म्हणजे आजकालच्या व्ही आय पीच्या मागे असे ते ह्याच्यातले काळे ड्रेस मधले, तसा तो तसा तो माझा मी एक आहे ना बॉडीगार्ड नव्हता पण एक मागे मागे होता. तर म्हटलं अरे विवेक जरा बघ काय तिथे आपल्याला बसायची सोय होतीये का. तर तो तिथे गेला, तिथल्या लोकांना चल भाग जा असं म्हणून त्यांना सांगितलं. तर तसं भाग जा म्हटलं असताना सुद्धा आम्ही म्हटले नाही या इकडे आपण बसूया इकडे कोपऱ्यात. आणि म्हणून तो मी आणि त्या त्याच्या हे होत्या ना सनातन साधिका, त्या पण होत्या. तर आम्ही एका ठिकाणी अशी बसायची काही जागा नव्हती, पण ते हे असतं ना असं हिरव्या रंगाचं आजकाल चालत जायला असे केलेली असतात ते, तर तसं ते
हां. हां. हां.
पडली होते त्या ह्याच्यातलं. तर त्याच्यावर आम्ही बसलो आणि बसल्यानंतर माया मी त्या ह्याच्यातनं ती वही पण काढली, ठेवून दिली. म्हटलं आता बघू आपल्याला काय होतंय का. मी त्याला म्हणतो विवेकला, होईल की नाही मला माहित नाही, आपण आपली तयारी करून बसायचं. त्याच्या माझ्या शेजारी त्या सनातन साधिका होत्या, त्यांनी दोन मिनिटात त्यांनी ध्यान करेल इतकं त्या गुंगून गेले, आम्ही त्यांच्याकडे बघतो ते त्यांच्या ध्यानात आहेत त्या. आणि त्याच्यानंतर आमचं हे ऑटो रायटिंग माझं चालू झालं. चालू झाल्यानंतर त्या काही काही जे लिखाण झालं ना, आणि ते लिखाण संस्कृतमध्ये व्हायला लागलं. आणि ह्याचं शूटिंग त्या विवेकने केलंय.
बरं.
तो म्हणला काका मी तुमचं व्हिडिओचं शूटिंग करणार आहे.
<chuckles>
म्हटलं कर, तुला काय करायचं. एनिवे, तर ते करत असताना एक बाई बंगाली असावी बहुतेक, ती एकदम ओरडा आरडा असा काही चिकार झाला. आणखीन त्या बाईचा असं म्हणजे काही रागावलेली कोणावर किंवा काय असं असतं ना, तसं ओरडून ओरडून अशी अशी जायला. मग शेवटी होता होता तो तिचा आवाज लांब गेल्यानंतर कमी झाला.
हं, हं.
तर ते म्हणून त्या त्या लिखाणामध्ये एके ठिकाणी ते असं थांबल्यासारखं आहे, ती अशी एक रेघ आलेली आहे तिथे. आणि मग तो म्हणतो की त्याच्यात म्हणून ते वाक्य आहे की ती कर्णकटू आणखीन अशी जी ते हे झाली, आवाज झाला, त्यामुळे लिखाण बंद पडलं होतं.
बर बर.
आता पुन्हा लिखाण चालू आहे, म्हणजे ते झालं. आणि मग त्याच्यात त्यांनी म्हटलं होतं की तू जे आलेला आहेस ह्या नेपाळमध्ये आणि ह्या पशुपतीनाथाच्या मंदिरात आणि या इथे तू बसलेला आहेस, ह्याचं कारण म्हणजे मी तुझी वाट बघतोय, मला भेटायला ये.
अच्छा. हा.
आता हे <laughs> भेटायला ये म्हणणारे संस्कृतमध्ये लिहिणारे म्हणजे माझं हे असं आहे, तुम्ही आपण मन घालू शकत नाही, ते लिखाण चालू आहे त्याला चालू आहे. ते बाई ओरडून गेली, मध्ये थांबलं, पुन्हा लेखाण. तर त्यावेळेला ते म्हणतात की मला भेटायला ये. आणि मग ते शंकराचार्य ते आहे ना शंक, ते चार्य आता काय लिहिलंय तर शंक अनुस्वार जो आहे ना तो त्या संस्कृत मधल्या पद्धतीप्रमाणे आहे.
हा हा हा. बर. हा हा.
आणि तिथले जे चित्र आहे ते चित्र जर तुम्ही पाहिलं तर त्या चित्रामध्ये दोन तीन गोष्टी, जसं पानासारखं आहे आणि त्याच्या ठिकाणी असं सिलेंडर सारखं एक मला एक चित्र काढलेलं दिसेल.
हा. हा, असं हातही आहे, असं हातही आहे.
तर ते तो तो अभय त्याला म्हणतात अभय मुद्रा, ती हात असं केलेला ह्याच्यातली ती प्रत्येक वेळेला जो व्यक्ती असतो तो मला एक अभय मुद्रा म्हणतो, म्हणजे आशीर्वादाची असा एक तो हात.
हा. हा. हो हो हो.
आणि त्या हाताच्या एका मधून म्हणजे बोट, पहिलं बोट आणखीन अंगठा याच्यामध्ये एक अशी रेघ असते आणि त्याच्यावर ते फुल असतं,
हा.
ते, ते कमल आहे.
म्हणजे आता तुमचे हे शब्द, हा, आता तुमचे शब्द मला योग्य वाचायला येतात की शंकरम शुभाशितः.
हा <laughs> ठीक आहे.
<laughs>
तर ते तिथे आहेत असे. आणि त्याच्यानंतर ज्यावेळेला आम्ही उठलो आणखीन शोधा म्हणजे असं करायला लागलो तर तिथे शंकराचार्यांचा एक प्रचंड मोठा मठ आहे त्या पशुपतीनाथात मंदिराच्या आतच त्या कॉम्प्लेक्समध्ये.
बर.
हे आम्हाला म्हणजे मला तर विशेष म्हणजे माहिती नव्हतं याच्या.
बर. बर.
मग आणि बस सगळं झाल्यानंतर आम्ही ते याला शोधायला लागलो की मला भेटायला ये शंकर. ते इथे म्हटलं हो नाही, शंकराचार्यांचं इथे मठ आहे ना. आणि मी तिथे गेलो असं तिथे त्यांच्या त्या पद्धतीप्रमाणे नमस्कार केला. ह्याच्यात त्यांचा छोटे छोटेसे वेगळे पुतळे पण आहेत तिथे. ते हे ते सगळं त्या त्यामुळे मी आपण जे म्हणतो ना की आम्ही नाडी भविष्याच्या संदर्भात त्या तिथल्या आता भृगुसंहितेचे काही पात्र भूर्जपत्र मिळतात का म्हणून आम्ही शोधायला गेलो, तर हे हे जे आम्ही म्हणतोय ते निमित्त होतं.
हा. बर.
पण महत्वाचं काम जे होतं ते त्या आदिशंकराचार्यांच्या मठात त्यांना भेटायला जाणं हे डेस्टाइन्ड होतं. हे सगळं या Auto writing मला इन्स्ट्रक्शन्स मिळाले.
हा.
बर.
मला वाटतं हे आता
नंतर एक सहा ओव्या असं लिहिलंय तुम्ही. हा,
हा
सहा ओव्या असं एक लिहिलंय तुम्ही.
हा तेच आता असं आहे की आता ह्या सहा ओव्यांबद्दल मी लिहित नाही, कारण मध्यम तो जो सिक्वेन्स होता त्यावेळेला एकदा असंच मी जात असताना, आळंदीला जात असताना, ते जसं मी पूर्वी म्हटलं होतं ना की अं, त्या याच्या तिथे जा आणि नंदिकेश्वराच्या ठिकाणी तिथे जा असं मला इन्स्ट्रक्शन आलं.
हा.
तर त्यावेळेला त्या ओव्या निर्माण झालेल्या आहेत आणि त्या ओव्या ते त्या तुम्हाला तर त्या माझ्या पुस्तकात त्या सगळ्या अशा वाचायला मिळतील.
बर बर. अच्छा. बर बर बर.
आणि ते काय आहे, एका बाजूला मी माझ्या हँडरायट हँडरायटिंग मध्ये मी लिहिलेलं आहे आणि एका बाजूला बऱ्याच लोकांना पटकन वाचता येणार नाही किंवा काय तर त्याचा अर्थ लागणार नाही म्हणून मी नॉर्मल टाईप पण केलेलं आहे एका बाजूला, म्हणून तुम्हाला म्हणजे वाचायला वाचणाऱ्यांना सोयीचं जाईल.
म्हणजे नंदिके बर बर बर.
तर त्याच्यामध्ये इन्स्ट्रक्शन आली होती की तू नंदिकेश्वराच्या तिथे जा आणि त्याच्या तिथे त्याचे त्याच्या कपाळावर डोकं हापट, हा,
अच्छा अच्छा. हा. हा. अच्छा. बर.
आणि चुकलो असं म्हणून म्हणजे मला माफ करा असं म्हणून त्यांच्या ह्याच्यावर तू डोकं आपटत राहा, ही इन्स्ट्रक्शन आहे.
बर.
तर आता ते मी आणि माझी मिसेस होतो नेहमीप्रमाणे, तर तिथे ज्या वेळेला हे मी वाच लिहिलं तर त्यावेळेला ती असं अशा वेळेला ती नेहमी लांब बसते असं. तर म्हटलं हे बघ हे काय लिहून आलंय. तर ती म्हटली आता इथे नंदिकेश्वराचं मंदिर आहे कुठे असं. आम्ही बऱ्याच वेळेला आपण जातो पण नंदिकेश्वराचं असं लिहिलंय असं काही मुद्दाम पाहिलं जात नाही. मी एक चक्कर गोल मारली तर तिथे लिहिलेलं आहे नंदिकेश्वर असं, आणि तिथे मग नंदीचं ते हे आहे. मग माझ्या लक्ष मला तिथे वाचल्यानंतर कळलं की या इथून खाली त्या समाधी स्थानाकडे जायची जी वाट आहे ना, ते त्या त्या पायऱ्याच्या तिथे ती नंदिकेश्वराची तिथे जागा आहे.
हा. बर.
सकाळची वेळ होती त्यामुळे फारसे काही लोक नव्हते. तर त्याच्यात तू माथा का शिर आपटी असं काहीतरी आहे त्यातलं वर्णन.
हा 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 हा.
तर त्या त्या ह्याच्याप्रमाणे मी त्या नंदीचे ते आहेत ना ते दोन शिंग ती धरली हातात आणि ठाण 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 मी त्या त्याच्या नंदीच्या डोक्यावर मी असं डोकं ते जसे हे करतात ना, तर तिथे तरी सुद्धा असतातच एक पाच पंचवीस लोक नेहमीच क्यूला असतात, त्या क्यूच्या रस्त्याच्याच मार्गातच आहे ते.
बर बर बर. हो.
तर मी असा काही दणका उडवला त्या ह्याच्यात, म्हणजे आता माझंही डोक्याला सुरुवात लागल्या झाल्यापासून कपाळाला त्या हे झिणझिण्या येत होत्या, होत होतं, रक्त काही आलं नाही, पण तो असं म्हणजे टेंगूळ आल्यासारखं झालं शेवटी नंतर.